हा मेट्रो स्वारगेट स्वारगेट मेट्रो.
आ पुण्यात आहे, पुण्यात आहे, पुण्यात.
कुठं आहे माहीत तर आहे पुण्यात आहे तुम्ही?
मग माहिती आहे, एवढं तर माहिती आहे आम्हाला.
हां हां बर बर बर.
हो.
कुठं चाललाय?
आता चाललोय भाचीकडे.
बर, कशासाठी कशासाठी?
निगडी. आ त्यांच्या लग्नाचा वाढदिवस आहे म्हणून चाललोय.
होय, बर बर बर, चालतंय. बाबा पोचल.
काय माहिती आता.
बड्डे झाले हो?
हा, नाही थांबायला हो की आपण त्यांना.
होय, बर बर, चला. स्वारगेटवरनं बसलोय बघा आता निगडीला, पी एम टीला. आता आलोय आता बघा निगडीला. मंदिर आहे इथं निगडीमध्ये, तर इथं आलोय आता. आता इथनं निघालोय असंच बाचीच्या इकडं.
काय तर गावाला करणा कुठल्याच्या कुठं गाव आहे.
<laughs> गावायचं काय नाही, पुढं आहे अजून.
हा, हवा येतंय काय माहिती तर माणसाचा.
कसं आहे, येता येते निगडीत उतारलोय. निगडीत आता चालत पुढं चाललोय, अजून देवपाट्यावर जायचंय आणि पुन्हा पी एम टीत.
एसटीत बसून दम भरला आणि पीएमटीत परत आणि आता चालून
हां हो, कसं आहे,
चला आता बाची तिकडे जायचंय म्हणल्यावर आता काय करायचं.
जायचंय जायचंय तिकडे वाढदिवस आहे म्हणून पहिल्यांदाच आलोय, त्यामुळे माहीत नाही मला.
हा,
आता एकदा माहीत झालं मी कधी पण येतो शकतो. चल चल, दमली का?
आता टाकली पिशवी पाठीवर माग.
<laughs> हो, कशी चालली? <laughs> कसं आहे?
अहो मी म्हणते घरच आलंय सायलीच.
हा, बस स्टॉप आहे आत्ताशी, अजून इथनं अजून दहा पंधरा मिनिट लागतील.
आता काय करावं मग, आपण काय चालणार नाहीत मग सांगते आता अजिबात.
दहा पंधरा मिनिट जा दहा पंधरा मिनिटात जातोय आपण आता.
हा मग काय तर
दिसतंय का हे बस स्टॉप आहे इकडं. कटाळे बा हे चालवून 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 हवाय असे. हां,
होय.
दिवस असेल आता, रात्रीच्या वेळेस असं आहे. हां,
हा
भेटते भेटते, फुकट काय नाही इकडं, सगळं एकात आहे.
होय. मला वाटलं ते कधी काय की
ब्रिज पलीकडच्या बाजूला हे काय पेमट्या जाते ते. हां, हात वळून हा बाई, तिथे विचारू, गाडी येते बरं मग ओळा बघा. घरापाशी पोचलोय, इथं पोचलेलो आहे. तर इथं घरात आलोय. हो, इथं हे कोण आहे ओळखलं असेल बघा, आमची आई हो बसली इथं निवांत.
ए, थांब जरा.
पोरगी, ही बायको, ही बाची आणि बाचीची बाची, वाचीची वाची.
हाय कर, हाय कर, हाय कर,
हाय करो.
तिला फोन
हाय कर की.
कोण कोण आलंय?
कट करायला सांगा की करते या.
कशी करते? ठेवू का, ठेवू का?
काय अवघड टीव्ही
तर तर आलो तेव्हा इथं बायको बसली.
बाहेर ठेवा
इथं आई येऊन आधीच बसलेली आहे बघा. दोन चार दिवस झालं इकडे बाचीकडे आली होती.
ए, झोपली बघ इथे लागली. ती माझा आहे पण.
आणि ही बाची, हां किरकिर बघा, बाची आणि बाचीची बाची.
आणि पोरगी लागली किरकिर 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 करायला.
हे बघा, ही कडबड कडबड करते बघा. इंग्लिश बोलते म्हणजे काय, कन्नड कन्नड तेलुगू भाषा बोलते ना.
हाय कर, हाय कर, असं कर, हाय.
हाय.
ती फोटो नाहीत काढत रे, तिला वाटलं फोटोच काढताय.
फोटो नाही, फोटो नाही, ही फोटो नाही. आता ही यावरावरी तयारी काय तर चालू आहे वाढदिवसाचा. हो, कसं कसं झालंय, काय काय झालंय, कोण झालंय.
अगं बाई बच्चा फोटो नाही काढ.
इकडं किचन आहे वाटतं हे. हां, हो, इकडं किचन आहे. पहिल्यांदाच आलोय आम्ही इकडं.
काय होत आहे त्याला?
दाखव आमचं घर बाया.
पहिल्यांदा आलो आलो.
मामा म्हणलं आता याला नाहीच मागच म्हणलं आता इकडे आल्यावर.
हम्म.
नाही काय वाटलं आम्हाला.
ए किरकोळ आहे, काय नाही. तर चला,
सायकल भेटलेला आहे मामा.
ते ह्या दोघांचा बर्थडे आहे.
पोरीला पोरी दिला फोटो काढा
ताट नको करायला,
तर आता बर्थडेची तयारी तर करायची या, उशीर झाल्यामुळं.
तुम्हीच करा. या.
तर इथं आता ही सगळी अशी नटून थटून माणसं उभा राहिलेली आहेत.
हे बघ. थांब एक मिनिट, मी करते थांब.
पाहुण्याच्याकडं पहिल्यांदाच आलोय बघा. या इथं पाहुणं आमचं. <laughs>
मी तांदूळ वतून ठेवलं नाही काय नाही.
तर ह्यांचा युनिव्हर्सिटी आहे. म्हणजे मला काही इंग्लिशमध्ये नाही बोलायत, पण सांगतो. हां, म्हणते ते म्हणून मी पण म्हणलो. तर आता बड्डे ह्यांचा घेऊया करून. लय दिवसातून आलोय, तर उशीर झालाय, असू द्या, नाराज नाही ते झाली बरं का. की आणि ही तेलुगू भाषा बोलती बरं का, आतापासूनच बोलते ना. बघ बोलून दाखव जरा. पप्पाला हाक मार, पप्पाला हाक मार. फोटो नाही काढत. बरं, फोटो काढून घेतोय. चला, हां काढला. ती तयारी चालू आहे. केक उघडला आहे आधीच.
केक बघा, केक आण.
हां, केक आधीच उघडला बरं का. इकडे केक तिथं उघडायचा आहे. बरं असू दे, चला इथनंच उघडून तयारी लागले ह्या बायका बायका.
आणि एक मेन म्हणजे बरं का आता आपल्याला एक तर सकाळ झाला उशीर, मग आता आता ह्यांचा वाढदिवस आहे लग्नाचा, अचानक निघल्यामुळं
हां, मेन, हां मेन सांग. हां, त्यामुळं आम्हाला गिफ्ट काय घेता आलं. अचानक निघलो आम्ही, काय घेता आलं नाही.
मग तीच सांगायला लागले ते मी पण.
तरी नाराज होऊ नये मंडळीनी कुणी, असं माझा त्यांचा बड्डे आहे.
हा
असं आहे काय? नाही नाही नाही, तो हात लावून चल ठेवू इकडं. ही तयारी केलेली आहे. बड्डेला बसलेले आहे दोघं. आणि ही आणलेला आहे केक. ती काय मला लय वाचायत नसते, पण अंदाजेच म्हणतो मी.
हॅपी अॅनिव्हर्सरी लिहिलंय व.
सातवी नापास असल्यामुळे मला वाचा येत नाही, पण माणसं कोणाकोणाचे बघून.
त्यांना छोटासा टिकला लावा छान.
हां, ती करायचं आहे आता. नामाटी वाडा घ्यायचा आहे.
टिकला नाही, मी नामाची वडते. अरे माझं गिफ्ट आता घेऊ.
हां, हे सर लोक पण आलेले आहेत.
या माझे शिक्षक आहेत बरं का सगळे.
माझे शिक्षक, चालू शिक्षक आलेले आहेत इकडं आता सगळी मित्र आहेत.
हे हे माझा मित्र आहे, हे माझा मित्र आहे, ते माझे मित्र आहे.
बरोबर. हे बड्डेला आता पाहुणे मंडळी, शिक्षक मंडळी बरेच जण आलेले आहेत, त्यामुळं बड्डेला शोभा वाढलेली आहे तरी.
सगळे शिक्षक आहेत. हे फ्रेंड फ्रेंड आणि टीचर टीचर.
हा.
मामा मागला
तुम्ही आमचा फॉर्म भरत नाही वाटतं.
नाही नाही, अजून तर नाही.
झाला का?
उद्या होईल.
आम्ही एवढं आजारी असून सुद्धा काम करायचं आहे आणि ह्याने विचारायचं नाही आपल्याला. चुडे, अय चुडे, मोबाईल बघते
तिला घेऊन केक कापायचा नाही का?
नाही.
हे इथं बोटं घालून त्याच्यामध्ये.
केक नाही कापत?
शिव,
तांदूळ चालशी त्यांना. या ना, या की या तो, झालं.
घ्या.
ह्या आमच्या मैत्रिणी
किती वर्ष झाली?
पाचवं लागले. काय झालं?
पाच वर्षे झालेले आहेत.
असं म्हणणं आलंय त्यांचं वाटोळं झालं.
नाही, ते लग्न लागलं लागले असतं, परत नाही.
ते सगळ्यांना माहिती असतं या कुणा कुणाचं झालंय कुणाचं नाही.
ते लग्न लागला लागला म्हणायचं.
पाच वर्षापूर्वी सावधान झालो आम्ही.
ए,
मग काय
हम्म.
काढ ना.
तर
ये ना.
जेवून आलोय ना? जेवून आलोय.
म्हणजे काय असं अ, खालीच बोलवलंय का?
तसंच आहे. काय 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 खायचं काय नाही.
हा, आ जाओ, आ जाओ, आ जाओ अंदर.
काढ ना फोटो. मामा व्हिडिओ काढतात.
येतो ना मध्ये.
इकडे.
मध्ये आले.
ठीक आहे. इकडं झोपलेलीच असते. ए,
नको रे नको. बघू बघू इकडं
का पडला का गाडीवर?
काय बघू काय.
हा, माहिती
लेकरांनी आता मोबाईल असला की झालं
ते शांत बसली का?
हे आता त्याच्यासाठी शांत आहे, नाही तर लय आतापर्यंत दंगा केला असता.
किती अवघड. तुला फर्स्ट एड बॉक्स घेऊन यायला लागत होता.
हम्म.
मोबाईल नाही देत ते आता दोघं लय मारतात दोघं.
तिकडे पळते. चल, हा बापूर करते.
तांदूळ तर तांदूळ.
हम्म. हम्म.
इकडे बघ, तिकडे बघ ना.
हम्म, थांबा फिरवू दे. हां. हम्म.
वो सचिन आया ना बाहर.
आओ.
हम लोग घर पे नहीं थे तेरे बर्थडे पे.
वो वो गलत टाइम पे पड़ गया.
लांब है थोड़ा.
साखर.
शक्कर खा रे शक्कर, ऐसा बोलने का.
मैंने नहीं खिलाया, इसकी भी खिलाई.
साखर साखर. भाभी फोटो तो निकालने दो.
साखर काय आता कुठं कुठं इधर आहे सगळा रो.
इधर आओ.
पार्टी आहे.
हम्म.
आम्हाला जाऊ दे, एकदा केक कट करू दे.
<laughs> केक खाऊ द्या आधी, केक खाऊ द्या त्यांना.
चिकन खावा नाही तर काय आम्हाला टेन्शन नाही.
हे तिकडे दाखव.
दोघ जण धरा.
हा.
दोघंच धरतोय.
हम्म.
ते चिवला तर घेतलंच नाहीस तुझं.
हा.
ते मोबाईल वर बसले.
रड.
बोला तरी.
Happy birthday to
happy
हा, हॅपी बर्थडे नाही, अॅनिव्हर्सरी आहे आता. ते काय मला माहीत कळत नाही एवढं, तरी पण म्हणतोय मधनं.
जे दोनों का नाम लेने का.
हॅपी
हा
लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक
अॅनिव्हर्सरी बोथ ऑफ you.
वहिनी आणि भाऊ.
शुभेच्छा.
हा. हम्म, चला ए बघा इकडं फोटो काढून घ्या.
चालू नका.
तेच माघारी खायचं.
अक्का अक्का द्यायचा, अक्का पूर्ण द्यायचा.
गोड आहे.
हां.
तुमच्या इथे का? किती आले?
ओके, हो गया.
ओके, चला झालेला आहे
निवांत तुमचं माझं काय
ये सब भी लो वीडियो यूट्यूब आपल्या वीडियो में ये भी बनाते.
वाढदिवस पूर्ण. हम्म. म्हणा ते घ्या.
म्हणजे कशावर?
लागत पोरं त्याला मारा.
देवाचं महादेवाचं गाणं.
हम्म. एवढी फॅमिली बड्डेला जमलेली आहे.
असं देऊ का? हा.
वेळ झाला तरी.
दे पटापट पटापट कट करून.
ती प्लेट आणलेत ना?
कुठे आहेत प्लेट? गाडीत होतं काढलं का?
नाही काढलं, आणा जाऊ.
तिधर गाडी तसंच दाखव पहिले.
हे गिफ्ट काय तर आणलंय वाटतं.
हे फोटो काढ ना गिफ्ट.
हम्म, हे काय अंगठी आणलेली आहे ह्यांना
अंगठी अंगठी
इधर देखो.
पाहुण्याला. हां तर अंगठी हां.
धरू का?
हम्म.
अरे मध्येच कुत्रं वाढ.
हम्म. वाजवा टाळ्या वाजवा. हां हां तर आता हिला काहीतरी गिफ्ट आणलंय पाहुण्यानं वाटतं.
मीच आणलंय.
होय, अरे दोन्ही तूच. अरे बापरे.
नहीं, दोनों लाए.
बर बर.
सायली के लिए हाँ ये लाए तो पायल.
हम्म.
ये मैंने लाए.
पायल. <laughs> बरं असू दे, चला.
ब्रासलेट आहे.
ब्रासलेट पण आणलेला आहे पाहुण्याला. ब्रासलेट आहे, पैंजण नाही, पायल नाहीये.
भैया गिफ्ट धरा आणि फोटो काढा.
दोन्ही गिफ्ट मस्तच.
हे लाडक्या बहिणीचे पैसे असल्यामुळे.
<laughs> हे लाडक्या बहिणीचा गिफ्ट ह्यांनाच भेटलंय. हा
ओ बाप रे, कैसा डायलॉग मार रहा है.
लाडक्या बहिणीचं पैसे शिल्लक राहिलेलं ते आता इथं वापरले ते.
के पैसे हा, म्हणजे गिफ्टचा फोटो काढा. म्हणजे फ्रंटला ठेवायची.
बरं, थांब. हां, हे लग्नाच्या वाढदिवसासाठी हे मित्रांनी त्यांना गिफ्ट आणलंय बरं का. आता गिफ्ट काय आहे ते बघूया खोलून.
मामा फोटो मग काढतो ना.
काढ. मित्रांनी काय गिफ्ट आणलंय बघूया.
अरे माणसाचा खोल की जरा.
नुसतंच बॉक्स आहे का?
बॉक्सात बॉक्स, बॉक्सात बॉक्स, सगळ्यात शेवट बारका बॉक्स असेल.
एवढा टाइम लागतो नाही त्याला.
काहीच नाही, नुसतं बॉक्स बॉक्स.
सगळे बॉक्सात बॉक्स आहेत, शेवटला बारका बॉक्स असेल.
येलो येलो
हो, हां.
फोटो फ्रेम.
फोटो फ्रेम आहे.
मला पण नाही माहित.
काय आणले?
ते
फ्रेम.
हे आता ते बोलते.
हम्म.
ते लाड ते लाडक्या.
चला. चला, केक घेऊन चाललेले आहेत सगळे.
समोसाची पार्टी देते माझ्या उद्या देते. ओके ओके, मामाला द्या, आजीला पण द्या.
बड्डेचा कार्यक्रम झाला, केक वाटून झालेला आहे, पूर्ण झालेला आहे बड्डे. तरी चला, साधा सोपा आणि मस्तपैकी असा बड्डे.